पुण्यातील social media star Atharva Sudame अतिशय लोकप्रिय आहे. त्याच्या पुणेरी रील्सची हवा परदेशातही होताना दिसते. मात्र Atharva Sudame नव्या वादात अडकलाय. सणाबाबतच्या एका रीलवरून Atharva Sudame वादात सापडलाय. या व्हिडिओवर सोशल मीडियातून टीकेची झोड सुरू झाली आहे.
आपल्या भन्नाट विनोदी व्हिडिओंमुळे घराघरात पोहोचलेला पुणेरी social media star Atharva Sudame सध्या प्रचंड चर्चेत आलाय. एरवी अथर्वच्या व्हिडिओंवर लाईक्स कमेंट्सचा वर्षाव असतो. मात्र अथर्वनं नुकत्याच पोस्ट केलेल्या एका व्हिडिओवर हेट कमेंट्सचा वर्षाव होतोय. इतकंच नाही तर अथर्वला सोशल मीडियावरून धमकीही देण्यात आली आहे. पुण्याची संस्कृती आणि जीवनशैली रील्समधून जगभरात पोहोचवण्यासाठी अथर्व ओळखला जातो. मग आता असं काय झालं की त्याला थेट धमकी आलेली आहे? तुम्हीच बघा.
अब्बू, अम्मी ने आपके लिए खाना भेजा है.
हा अ, अ, ब- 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 पुढं पण मूर्तीचं दुकान आहे, तुम्ही तिथनं पण घेऊ शकता मूर्ती. म्हणजे असं काही
काय याला काय प्रॉब्लेम आहे?
अ, म्हणजे इथनं मूर्ती घेतली तर चालेल ना तुम्हाला?
हो का?
अ, नाही पण
गणपती रंगवताना तुझ्या मनात चांगलेच भाव होते ना?
हो हो कायमच असतात. माझे अब्बू सुद्धा हेच काम करायचे.
माझे बाबा म्हणतात आपण साखर व्हावं, जी शेवयाची खीर सुद्धा गोड करते आणि शिरखुर्मा सुद्धा.
एका जयसिंग मोहन नावाच्या फेसबुक अकाउंटवरून अथर्वला धमकी देण्यात आली आहे. अथर्व सुदामेनं जी घाण केलेली आहे त्याचे परिणाम त्याला आयुष्यभर भोगावे लागणार आहेत. हा ओव्हररेटेड सोशल मीडिया कलाकार मला कधीच आवडला नाही. आमच्या पुण्याची फार चुकीची ओळख करून दिली रीलच्या माध्यमातून. तर अशी ही पोस्ट सोशल मीडियावर करण्यात आली आहे. गणेशोत्सवासंदर्भात अथर्वनं केलेल्या या व्हिडिओनं अनेक नेटकऱ्यांच्या भावना दुखावल्यात. या वादात हिंदू महासभेने देखील उडी घेतली आहे. अथर्वनं करमणूक करावी पण अभ्यास नसलेल्या गोष्टींमध्ये पडू नये अशी टीका आनंद दवेंनी केली आहे.
आमचं एवढंच म्हणणं आहे, तू करमणूक कर, लोकांना हसव आणि स्वतःचं पोट भर, याच्यापेक्षा वेगळा काही अभ्यास नसलेल्या गोष्टीत पडू नको. दुधात टाकलेली साखर हे साखरेचं काम करते का विषाचं काम करते हे गेली सातशे आठशे वर्ष हिंदू भोगतो, हिंदूंनी भोगलेलं आहे. त्यामुळे हिंदू मुस्लिम ऐक्यता, गणपती कसे बसवायचे, कोणाकडनं घ्यायचे, हा तुझा विषय नाही आहे. तू त्याच्यामध्ये लक्ष देऊ नको. हिंदूंना कळतं कोणाकडनं काय घ्यायचं, कधी घ्यायचं आणि कसं घ्यायचं ते. तू तुझा फक्त करमणुकीचा धंदा कर आणि तेवढ्यापुरता तुझ्या सीमा मर्यादित ठेव.
नेटकऱ्यांच्या प्रतिक्रियेनंतर अथर्वनं आपला व्हिडिओ डिलीट केलाय. सोबतच अथर्वनेही जाहीर माफी मागितली आहे.
माझ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर व्हिडिओ टाकली होती आणि ती मी ऑलरेडी दुपारीच डिलीट केलेली आहे, पण बरेच लोक नाराज झाली, त्यांना ती व्हिडिओ आवडली नाही आहे. तर माझा अजिबातच असा उद्देश नव्हता की कोणाला दुखवायचं किंवा कोणाच्या भावना दुखवायच्या.
मी आत्तापर्यंत खूप व्हिडिओ असे केलेले आहेत जे की आपल्या हिंदू सणांवर आहेत, मराठी संस्कृतीवर आहेत, मराठी भाषेवर आहेत. म्हणजे मला वाटत नाही माझ्या एवढ्या कुठल्या सोशल मीडिया क्रिएटरनी आपल्या या सणांवर, संस्कृतीवर व्हिडिओ केल्यात. त्यामुळे माझ्या मनात अजिबातच असं कुठला उद्देश नव्हता की कोणाला दुखवावं किंवा काय. पण तरीही जर तुम्ही दुखावला असाल तर मी माफी मागतो आणि आत्तापर्यंत तुम्ही माझ्यावर जसं प्रेम केलंय तसंच कायम ठेवा.
या संपूर्ण वादामध्ये आता विरोधकांनीही उडी घेतली आहे आणि भाजपवर निशाणा साधलाय. भाजप सरकारकडून हिंदू मुस्लिम बांधवांमध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला जात असल्याची टीका संजय राऊतांनी केली आहे.
राज्यात आणि या देशामध्ये अशा प्रकारचे धर्मांधतेचं विष पेरून या राज्यामध्ये जे काय उत्पात घडवला जातोय ते अक्षरशः पाप आहे. या देशामध्ये हिंदू आणि मुसलमान किंवा इतर धर्मात अशा प्रकारची तेढ कधीच निर्माण झाली नव्हती. म्हणजे भारतीय जनता पक्ष, मोदी, अमित शहा, फडणवीस यांची सरकार आल्यावरती केलं जात आहे.
Atharva Sudame हा मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांचा आवडता इन्फ्लुएन्सर. एका भाषणादरम्यान राज ठाकरेंनी त्याचा उल्लेखही केला. राज ठाकरेंनी अथर्वसोबत रीलही बनवलंय. सध्या सोशल मीडियावर अनेक इन्फ्लुएन्सर्स विविध मुद्द्यांवर व्हिडिओ बनवतात. अथर्वनेही याआधी अनेक विषयांवर रील बनवलेत आणि त्या चाहत्यांच्या पसंतीसही पडल्यात. मात्र या रीलवरून अथर्वला टीकेचं धनी व्हावं लागलंय. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.